मारुतीनं मनाचा विचार केला
काय बरं?
की हे दोघं आपलं नाक टोचल्याशिवाय राहणार नाहीत,
नाही.
सगळं गेलं तर हरकत नाही, पण नाक राहिलं पाहिजे.
बर. शाबास.
म्हणून मारुती बैलाच्या रूपात उभा राहिला
हा राहिला.
आणि बानू जनाबाई म्हणाली, आता आपल्याला निघायला पाहिजे.
काय म्हणाली? पाहिजे.
अहो 5 दिवसावर लग्न आलेलं आहे.
आले आहे.
4 घरी भिक्षा मागून हळद वाटून नामदेवाला पिवळा केला
हा आहा केला.
आणि निघण्याची तयारी केली.
केली.
दामो शेट्टी नामदेवाची आई
आई
आणि जनाबाई असं निघाली.
आहा निघाले.
जनाबाई कुरवली झाली.
झाली.
मग गावोगाव भिक्षा मागून चालत चालत ते बेदर बादशाच्या बागेमध्ये आले आणि जेवण करण्यासाठी त्या बागेत उतरले.
हा आहा आले. आहा उतरले.
बागेतील माळी लोक तिथं आले
हा आले.
आणि त्यांनी त्या चौघांना विचारलं, तुम्ही कुठून आलात?
विचारलं. हा
भीमा तीरावर पंढरपूर गाव आहे,
बरोबर आहे.
आमच्या नामदेवाचं लग्न आहे,
असं.
त्यासाठी आलो आहे.
हा
तुमच्या इथलीच मुलगी केलेली आहे.
बरं.
माळ्याला संशय आला,
आला.
त्यांच्या अंगावर नाहीत कपडे, एखाद्या भिकाऱ्यासारखे दिसतात.
हा हा
मग माळ्यानं काय केलं,
काय केलं
आपल्या मालकाला जाऊन सांगावं म्हटलं.
सांगावं.
माळी निघून गेला,
गेला.
पण त्याला सांगायला रस्ता मिळेना.
मिळ ना.
इतकी गर्दी होती.
बरं.
त्या सावकाराच्या वाड्यापुढं मंडप टाकलेला आहे, खूप गर्दी झालेली आहे.
हा टाकला आहे. भरपूर.
पण मालकाला सांगण्यासाठी त्याला आत जाण्यासाठी वाव मिळेना.
शाबास.
तसंच वाट काढीत वाट काढीत त्यानं मालकाला सांगितलं.
आहा सांगितलं.
सांगितलं बरोबर, मालक अहो आपल्या बागेमध्ये कुणीतरी भिकारी आल्यासारखं दिसतंय हो.
काय झालं? ओ असं.
धर त्यांच्या अंगावर कपडे नाहीत, मळकी कपडे आहेत, आणि ते तर म्हणतात की आम्ही तुमच्या बेदरचीच मुलगी केलेली आहे आणि आमच्या नामदेवाचं लग्न आहे, फाटके कपडे आहेत.
बरं. केली. असं. बरं.
अहो त्यांच्यापाशी काय आहे? एक पताक, एक गाठुड आणि एक बैल आहे आणि 2 बाया असं आहेत.
हा हा शाबास. असं.
असं म्हटल्याबरोबर
काय झालं?
त्या सावकारानं काय केलं, शिपाई घेतले आणि बागेमध्ये आला आणि त्यांना हाकलून दिलं.
काय केलं? आहा. आला. दिलं.
हाकलून दिल्यानंतर
काय झालं?
मग हे चौघजण दामू शेटी, नामदेव, नामदेवाची आई आणि जनाबाई
आहा. ओहो. बर. असं. हा.
हे धर्मशाळेत आले.
आले.
मग ते सर्व रडू लागले.
रडू लागले.
देवाचा धावा केला, परमेश्वरा, आम्ही तरी नामदेवाचं लग्न करण्यासाठी इथं आलेलो आहोत, इथं तर आमचं कोणच नाही,
हा. हो. खरं.
आम्हाला कोण ओळख दाखवू शकत नाही.
असं.
परमेश्वरा, आम्हाला या लोकांनी हाकलून दिलं.
दिलं.
म्हणून चौघजण ढसढसा रडू लागले आणि त्यांना देवाचा धावा करू लागले.
रडू लागले. करू लागले.
देवाचा धावा केल्यानंतर श्री पांडुरंगाला अंतरी समजलं.
आहा. केल्यानंतर समजलं.
मग देवानी निघण्याची तयारी केली.
असं.
पडशीत दागिने भरले,
भरले.
जर तरी धोतर जोडी घेतली,
घेतली.
मंदिर सोन्याची, सोन्याची कंठी, नवऱ्याला पोशाख घेतला.
कंठी. असं.
देव घोड्यावरती स्वार झाले.
झाले.
घोड्याच्या पावलाचा आवाज या रुक्मिणीनं ऐकला आणि ती धावत पळत धावत पळत
ऐकला. आहा.
पांडुरंगाच्या आडवं उभा राहिली
उभा राहिली.
आणि देवाला विचारू लागली,
काय विचारू लागली?
असं चोरून कुठं निघालात तुम्ही?
आ.
देवानी सांगितलं, मी अगं मी नामदेवाच्या लग्नाला चाललो आहोत,
चाललं.
उद्या येईन मी, उद्या जेवणाला हजर आहे, तू काय माझी काळजी करू नकोस,
आहा. नको.
तू उद्याचा स्वयंपाक माझा तयार कर.
बर.
रुक्मिणी देवाला म्हणाली,
काय म्हणाली?
अहो आपलं गण गोत मित्र सोडून असं चोरट्यासारखं का चालला आहात?
खरंय.
तुम्ही लग्नाला कसं जाणार?
जाणार.
अहो बळीराम द्वारकेला आहेत, बळीराम,
हा. द्वारकेला आहेत.
आणि तुम्ही तर इकडे चाललेला आहात.
चालला आहात.
श्री पांडुरंग रुक्मिणीला काय म्हणतात?
काय म्हणाली?
रुक्मिणी, 16 सहस्र बायका, माझ्या 16 सहस्र बायका आहेत, लोकांच्या घरी कशा न्यायच्या आणि त्यांचा बंदोबस्त कोण करणार,
आहा. असं. बरोबर आहे. खरंय.
त्यांची व्यवस्था कोण करणार?
आहा.
रुक्मिणी बोलले,
काय म्हणाली?
की तुम्ही त्याची काळजी करू नका.
बर.
पांडुरंग हळूच रुक्मिणीला काय म्हणतात, मी पुढे जातो, तू मागून चोरून ये.
काय म्हणाले? आहा, ये.
यांचं बोलणं सत्यभामेनं ऐकलं.
ऐकलं.
तिने काय केलं, तिने 16 सहस्र बायकांना सांगितलं,
काय केलं? शाबास.
देव आपल्याला सोडून चोरून लग्नाला चाललेले आहेत.
आहा,
असं सांगितल्यावर सर्व बायांनी शृंगार केला
काय झालं? केला,
आणि नामदेवाच्या लग्नाला जाण्याची तयारी केली.
तयारी केली.
जसा जसा सूर्याचा प्रकाश पडावा तस तसं त्यांच्या शृंगाराचा प्रकाश पडला.
आहा, पडला.
त्या साऱ्या मिळून रस्त्याने मेघाप्रमाणे जाऊ लागल्या.
मिळून जाऊ लागल्या.
पांडुरंगाची आघाडीची एक बायको बेदर नगरीला, तर शेवटची बायको पंढरपुरात.
हा, असं असं.
महाराज तुम्हाला लक्षात आलं का पांडुरंगाला किती बायका होत्या?
हा, काय हो, किती होत्या?
16 सहस्र नारी.
अरे वा, खरं.
हा, मग त्यांची एक बायको एक नंबरची बेदर नगरीमध्ये होती, तर शेवटची बायको कुठं होती?
अरे वा, कुठं होती?
ती शेवटची बायको पंढरपुरात होती.
होती.
आणि ह्यांचा सोहळा सगळा चाललेला लग्नाला जाण्याचा.
जाण्याचा
ही वर्दी नारदाला कळली.
कळली.
मग नारदाने काय केलं?
काय केलं?
नारदाने विचार करून स्वर्गाशी गेला. नारदाने विचार करून स्वर्गाशी गेला, वर्दी त्याने कळवली राजा इंद्राला.
आहे जी
वर्दी त्याने कळवली राजा इंद्राला.
आहे जी
चला म्हणे नारद बोले इंद्र राजाला. चला बोले नारद बोले इंद्र राजाला. एका मागून एक थांबले पोशाख करण्याला.
आहे जी
एका मागून एक थांबले पोशाख करण्याला.
आहे जी
इंद्रानं हो हुकुम दिला त्याच वेळेला. इंद्रानं हो हुकुम दिला त्याच वेळेला. कळीला हो कारण झालं उत्पन्न झाला.
आहे जी
कळीला हो कारण झालं उत्पन्न झाला.
आहे जी
आणि अंधार पडला.
पडला.
नारदानं काय केलं?
काय केलं?
स्वर्गात जाऊन इंद्र देवाला सांगितलं,
सांगितलं.
देवा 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 तुम्ही उठा.
आ
अहो 33 कोटी कामिनी लेकी सुना घेऊन नामदेवाच्या लग्नाला देव चाललेले आहेत आणि तुम्ही इथं काय करता?
आहा बर खरं बर
मग इंद्रदेव स्वर्गातून मृत्यू लोकात आला.
आला.
इंद्र खाली आल्यामुळं सूर्य झाकला आणि अंधार पडला.
काय झालं? बर पडला.
मग नारदानं काय केलं?
काय केलं?
नारदानं इंद्राला सांगून गप्प बसला नाही.
बर मग
नारद गेले कुठं?
कुठं?
बळीराम दादाकडे जाऊन बळीराम दादाला सांगितलं,
हा काय सांगितलं?
बळीराम दादा अहो 56 कोटी यादव.
हा
बळीराम दादाला सांगितलं.
काय सांगितलं?
मग दादानी काय केलं?
काय केलं?
56 कोटी यादव घेतले आणि लग्नाला निघाला.
घेतले. निघाला.
नारदानी ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगून शंकर पार्वतीला सांगितलं.
गेले. हा काय बरं?
त्यांनी 60,000 ऋषीचं वराड बेदरला नेलं आणि आणलं.
हा शबास. आणलं.
एवढं सांगून नारद गपची बसला नाही.
काय झालं मग? काय केलं?
नारद कुठे गेले?
कुठं गेले?
गणपतीकडे गेले.
आहा
आणि नारद गणपतीला काय म्हणू लागले?
काय म्हणाले?
गणपती राया, तुम्ही अजून येतच?
आ
अहो तुमचं तर अगोदर काम आहे, सर्व देव लग्नाला गेलेत.
बर असं
असं म्हटल्याबरोबर
काय झालं?
गणपती उंदरावर स्वार झाला.
आहा
सर्व 33 कोटी देव त्या नामदेवाच्या लग्नाला आली.
बर आले.
लग्न मंडपात दाटी झाली.
काय झालं? झाली.
ते लग्न किती वराडाचं होतं माहिती आहे?
किती?
56 कोटी 10 लक्ष 60,000 आणि आणखी 10,
हा हा शाबास.
सर्वांची बेरीज झाली.
असं
त्यांना जागा पुरेना.
पुरे ना.
रुक्मिणी देवाच्या अगोदर गेली होती.
गेली.
तिनं काय केलं?
काय केलं?
सोन्याचं चुड, चोळी, पैठणी त्या जनाबाईला दिली.
चुड बर असं आहा
मग देवानी गुप्त आहेर केला.
काय मर?
गुप्त आहेर कुठला केला?
कुठला केला?
नामदेवाला धोतर जोडा घेतला,
हा
जरतरी मंदिर,
हा
सोनेरी कंठी
अरे वा.
आणि श्री पांडुरंग धर्मशाळेत गेले आणि त्यांना विचारलं,
हा हा गेले. काय बरं?
अरे अरे तुम्ही का रडता, का रडत बसलास?
आ
मग दामू शेटी देवाला बोलू लागले,
काय बोलू लागला?
देवा देवा आमचं हित कोणी नाही, आम्हाला वस्त्र नाही अंगाला, आम्हाला हाकलून दिलं, मग आम्ही तुमचा धावा केला.
नाही. हा केला.
आता असं करा, तुम्ही आता रडू नका, मी आलो आहे ना, काळजी करू नका.
काय करायचं? हा हा बर.
देवाने दामू शेटीला घेऊन मंडपात आला
मंडपात आलंय.
आणि सावकाराला रामराम केला.
केला.
16 सहस्र बायका आणि त्यांची 8-8 मुलं.
अरे वा.
सत्यभामा मांडवात गर्दी झाली,
झाली.
कोणाला बसायला जागा नाही, सर्वांची एकच दाटी झाली.
हा झाली.
सावकारानं त्या दिवाणजीला नवरा मुलगा कुठं आहे म्हणून विचारलं.
आहा विचारलं.
देव, ब्रह्मदेव, इंद्र, गणपती आणि शिव पार्वती मांडवात आले.
हा असं आले.
सर्व देव मंडपात आले, मंडप पुरेना.
आल्या बरोबर. अरे वा.
मग त्यांनी काय केलं, गावाच्या बाहेरच्या बाजूला गेले, 30 कोस जागा मोजून काढली, ती सुद्धा आटून गेली.
काय केलं? आहा हा काढली. गेली.
सगळ्या गावाला वेढा पडला.
हा
हे सर्व पाहून बाबूराव सावकार थरथर कापू लागला.
लागला.
सावकाराला धरणी माया जागा देना.
आहा
मग सावकारानं काय केलं, आयला वराड किती आला असेल हे बघण्यासाठी सावकार माडीवरती गेले.
काय केलं? होय. बर मग गेला.
ही सर्व फौज पाहून
काय झालं?
माडीवरती गेल्यानंतर ही सगळं वराड पाहिलं.
काय झालं? पाहिलं.
कुणी पाहिलं? त्या बाबूराव सावकारानं.
कोणी पाहिलं?
त्यांना माणूस दिसलं, जिकडं बघावं तिकडं माणूस दिसू लागलं.
अरे वा.
आणि हे सगळं पाहून
काय झालं?
सावकाराला मूर्छा आली आणि तो खाली कोसळला.
आली. कोसळला.
मग मोठमोठ्या सावकारांनी त्या बाबूराव सावकाराला धीर दिला,
दिला.
तुम्ही काय घाबरू नका,
नका.
आम्ही मदत करतो,
हा
लग्न लागू द्या, फार उशीर झाला आहे.
हा झाला.
अक्षता वाटली
हा
की दोन्ही वरमाला आहेर केला,
केला.
मंडपात चौक भरला
भरला.
आणि अगोदर गणपतीची पूजा केली.
केली.
सनई चौघडा वाजू लागलेले आहेत.
वाजू लागले आहेत.
मंडपामध्ये रांगोळ्या टाकलेल्या आहे, सडा सारवण टाकलेला आहे. 33 कोटी देव त्या बाबुराव सावकाराच्या वाड्यासमोर त्या मंडपामध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं करू लागलेले आहेत आणि मंगल वाद्य वाजू लागलं.
करू लागले. आहा
ब्रह्मदेव
हा
मंगलाष्टका कसे म्हणू लागले?
कसे म्हणू लागले आहेत?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणि सेवरं नेन्यान्द्री गिरिजात्मजं सुरवले विघ्नेहरं ओजरं ग्रामरांजनं कंस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न.
शुभ लग्न
सावधान. आणि वाद्याचा गजर होऊ लागलेला आहे. आणि वाद्याचा गजर कसा होऊ लागला? मंगलाष्टिका नवरा नवरा नवरीवरती
काय झालं?
अक्षता पडल्या,
पडल्या बरोबर.
लग्न लागली, सर्वांना आनंद झाला.
आहा झाला.
बाबुराव सावकार म्हणाला,
काय म्हणाला?
लवकर जेवणाची तयारी करा,
बर,
लवकर जेवणाची तयारी करा म्हटल्याबरोबर त्या बाबुराव सावकारानं
काय झालं? काय केलं?
जेवणाची तयारी कशी केलेली आहे?
कशी केली आहे?
अग परोपरीचे केले पक्वान्न, परोपरीचे केले पक्वान्न, लाडू केले जळे बेसन, लाडू केले जळे बेसन, बुंदी आणि मुगाचे तळून, बासुंदी पुऱ्या केल्या छान, शिर्रा केला चतुराईन, शिर्रा केला चतुराईन, नवीन ताजे पोह्यानून, चिवडा केला मोठ्या मेहनत, शेंगा दाणे फुटाणे भिजून, कांदा कोशिंबीर खोबरं चिरून, हळद तिखट मीठ लावून, चीट लिंबू वरती पिळून, पीठ लिंबू वरती पिळून, जिलेबी आणली तुपात तळून, साखर आणली 40 मन, अनरस करंजा ताट भरून, फुगेदार भज बनवून, हरभर मटकी पावट वटाण, चवाळी भुईमुग उसळ करून, चवाळी भुईमुग उसळ करून, सफरचंद पेढे घेऊन, केळी नारंगी आंबे आण, संत्री नारंगी पेरू पिकल, अंजीर कुसळी फणस चांगले, खजूर रेवड्या भेंड केल, ककडी वाळूग पुढे ठेविले, न चहा कॉफी कोको निवले, चहा कॉफी कोको निवले, झाले पोळ्याचे बहुत प्रकार. काय महाराज, अहो आत्ताच्या बायांना स्वयंपाक करायला हवा.
का हो? काय बरं?
अहो स्वयंपाक आत्ताच्या बायांना येत नाही.
का बरं?
अहो आता शिक्षण आडवं यायला लागलेलं आहे.
असं होय.
हा, पुरण पोळ्या झाल्या तयार, तांदूळ शिजवले, आंबे मोर, बीजवर तांदूळ भात पात, देशी तांदूळ सुवासदात, राळ्याचा भात, वांगी भात, बटाटे भात, साखर भात, वऱ्याचा भात अन कुरदू भात, वऱ्याचा भात अन कुरदू भात, घव्या बोटव्याच्या केल्या खीरी, शेवायाची खीर भरून, साबुदाण्याची चव भात, गवल्यान कुल्याची खीर रव्या तांदळाची खीर पांढरी, राळ्याची खीर झाली सोनेरी, दुधाची खीर छानदार, दुधाची खीर छानदार, कुरड्या पापुड्या मेत कूट, वडे सांडगे सायरसिकंड, सायरसिकंड दही घट, सुधर कुशिंबी कडिया छाट, मुदगुल भातुड्या तूप छाट, नीर निराळी भाजी केली, नीर निराळी भाजी केली, वांगी भेंडी पडोळी करली, वाळू ककडी बटाटे चिर, गाजरे भोपळा दोडके रताळ, कोकवानूची पान शिजवली, वाघाट्यामुळं कांदा कोशर, कोकण वलकोल फणस केली, ढबू मिरची बेल वांगी केली, ढबू मिरची बेल वांगी केली, मुळ्याच्या शेंगा, घेवड्या शेंगा, पटारी शेंगा, गवारीच्या शेंगा, बाबळ्याच्या शेंगा, तरवाडाच्या शेंगा, शिवरीच्या शेंगा.
काय देवा,
अहो शेंगाची नावं तुम्ही घेताय तरी किती?
अहो शेंगाचीच नावं घेतलेली आहेत बाबा.
असं?
अहो भाजीला शेंगा कुठे लागतात माहित नाही?
कोणच्या असतात?
अहो गवारीचा शेंगा, पटरीचा शेंगा, घेवड्याचा शेंगा, आणि तुम्ही तर म्हणताय राव बाबळाचा शेंगा, तरवडाचा शेंगा. अहो आजकाल कोणी खाल्लेलं पाहिले का कधी?
अहो माझ्या मने त्या बी लागत्यात असं मला वाटतंय हो.
आहा.
भाजी पातर हरभऱ्याची, मेथी आणि भाजी करड्याची, हातगे फुलाची, चाकवताची. अहो आत्ताच्या बायांना भाज्या सुद्धा ओळखता येत नाहीत, कारण शिक्षण आडवं यायला लागलेलं आहे.
का हो? ते कसं काय?
हा, या शिक्षणामुळं कोणत्या भाजीला काय म्हणायचं हे प्रकार सुद्धा माहित नाही.
हा हा बरोबर आहे गिरा.
भाजी पातर हरभऱ्याची, मेथी आणि भाजी करड्याची, हातगे फुलाची, चाकवताची, तांबडी माटची, राजगिऱ्याची भाजीची गळची, आंबाडी केली भाजी, शेपू तांदळाची, सर्राट्याची, मगामटीची, सर्राट्याची, मगामटीची, लोणच्या आंब्याचे, नेपतडीचे, ईड लिंबूचे आणि शेण्याचे, महिंद मुळ्याचे, तीट लिंबू, अशा तऱ्हेने करून जेवण. बिडी सिगारेट चुरटती खात चुना अंजरी पान येलदोडे लवंगा सोपऱ्या आणून केशर जायफळ पत्री छान जर्द पित्तनी समोर ठेवली न पान विडे खात्या हौसन, पान विडे खात्या हौसन, कवी चितारण उमाजिनन न वरे दत्त शिगान शिनगी साहेबाची दया संपूर्ण जी.
अशाप्रमाणे
प्रमाण
त्या सावकारानं जेवण तयार केलं.
तयार केलं.
पण इकडे काय झालं माहितीये?
काय झालं हो?
त्या धान्याच्या खोलीमध्ये गणपतीच्या उंदरानं सर्व धान्याचा निकाल लावला.
आहा, लावला केला.
उंदरानं कहर केला. ऋषी लोकांना अन्न मिळेना.
बर,
त्यांनी अंगास भस्म लावण्यासाठी कुलवडाला आग लावली.
काय झालं? बर
भोजनाची तारांबळ झाली.
झाली,
बाबुराव सावकाराची घाबरगुंडी उडाली.
उडाली, केला,
त्याने देवाचा धावा केला. असा शब्द देवाच्या कानी आला.
आला.
शंकर विठोबाला म्हणले, तो शरण आलेला आहे, त्याला साह्य व्हा.
काय म्हणाले? हा वा,
मग श्री विठ्ठलानं काय केलं?
काय केलं?
ईश्वरी माया फिरवली आणि माया रूपानं पंचपक्वानाचं भोजन तयार केलं आणि त्या मायाला आज्ञा केली, लाख हजार 56 कोटी देव समोर आहेत, 30 कोट मंडळी बसलेली आहेत, तू त्यांना जेवण घाल,
आहा, तयार केलं. काय बरं? बर, शाबास, जेवण घाल.
जेवण घाल.
हा, काय झालं?
असं म्हटल्याबरोबर सगळे 33 कोटी देव भोजन करू लागले.
हा, करू लागले,
मग श्री पांडुरंगानं आज्ञा केली, आता निघण्याची तयारी करा.
केली. बरं,
18 भार वाद्य वाजू लागली, धरणी कापू लागली, आसमानी तारा तुटला.
वाजू लागले. हा, बर,
बळीराम आपलं वराड घेऊन द्वारकेला निघून गेला.
निघून गेला.
इंद्र गणपती शिव पार्वती कैलासाला निघून गेले.
आहा, शाबास.
अंधार पडला.
हा,
दामोशेट्टी नामदेवाची आई आणि जनाबाई बाबुराव सावकाराला म्हणाली,
आई, हा, काय म्हणाली?
आम्ही आता आमचा नवरा आमच्या गावाला नेतो.
हा, नेतो.
असं म्हटल्याबरोबर
काय झालं?
दामू शेटीनं नवरा घेतला, नामदेवाला घेतलं, जनाबाईला घेतलं आणि आपल्या पंढरपूरला आले.
हा. बर. असं आले.
त्यांची दोघांची वरात काढली आणि नवरदेवाबरोबर जे शिपाई सावकार जे आले होते त्यांनी त्यांचं घर पाहिलं तर नामदेवाचं घर कसलं होतं?
काढली. असं पाहिलं. कसलं हो?
अहो झुडपाचं घर होतं.
हा.
घरात अंधार पडलाय, उजेड नाही, काय नाही.
असं. बर.
अहो पाणी प्यायला तांब्या नाही, मोगा मोगा.
अरे वा.
असं दृश्य त्या शिपाईने पाहिलं आणि शिपाईनं दुसऱ्या दिवशी दिवस उजळल्यानंतर सावकाराला सांगितलं, अहो पोरगी देऊन तुम्ही फसला, अहो त्यांच्या तांब्या सुद्धा पाणी प्यायला नाही.
पाहिलं. उजडला. काय बरं? हा. हा.
असं म्हटल्याबरोबर सावकारानं काय केलं, बेदरच्या बादशाला घेतलं आणि पंढरपूरला आणलं.
काय झालं? काय केलं? घेतलं. आणलं.
आणल्याबरोबर तवर ह्या श्री विठ्ठलानं काय केलं,
काय केलं?
सगळं गोपाळपूर आणि ती पंढरी नगरी सगळी सोन्याची करून टाकली.
हा. एकच करून टाकली.
हा, सोन्याची करून टाकली.
हा. बर.
आणि हे नदीला आले.
हा.
अहो नदीचे चंद्रभागेचे वाळू, अहो एखादं हिरा माणिक मोती पडल्यासारखं दिसू लागलं.
वाळू. अरे वा.
आणि बेदरचा बादशाह हे सर्व पाहून थक्क झाला.
बादशाह झाला.
आपल्याला शिपाईने काहीतरी सांगितलं दिसतंय.
खोट सांगितलं.
मग श्री विठ्ठलानं नामदेवाचं लग्न
हा.
सर्व घर सोन्याचं केलं आणि त्या दरवाजाला हिरे माणिक मोती जडवले.
केलं. जडवले.
आणि एकदम बादशाह आणि बाबुराव सावकार गोपाळपूरला आले.
आहा. आले.
आल्यानंतर
काय झालं?
त्यांनी ते सगळं घर पाहिलं
पाहिलं.
आणि पलंगावरती बसले.
बसले.
मग नामदेवाने काय केलं, त्यांना पाणी आणण्यासाठी मोग्याला हात लावला.
काय केलं? हा. लावला.
मोग्याला हात लावताच तो मोगा सोन्याचा झाला आणि त्यांना पाणी दिलं.
लावतात. अरे वा. दिलं.
आणि शेवटी धन्य तो पंढरीचा पांडुरंग, धन्य तो गोपाळपूरचा दामू शेटी, धन्य ती जनाई गोपाळपूरची.
हा. शेती. हा.
आणि दामू शेटी,
हा.
दामू शेटीनं आपल्या नामदेवाचं पांडुरंगाला सुद्धा लग्नाला नेलं.
काय केलं? हा.
अहो पांडुरंगाच काय, पण 33 कोटी देव त्या नामदेवाच्या लग्नाला आले.
नेलं. हा. शाबास.
आणि असा कुठं सोहळा नामदेवाच्या लग्नासारखा मी पण पाहिला नाही आणि कुठल्या देवाचं लग्न असंही कुठं झालं नाही.
नाही. नाही.
तर धन्य तो दामू शेटी, धन्य तो नामदेव.
आहा. नामदेव.
मग नामदेवाने काय केलं, पांडुरंगा माझी एकच इच्छा आहे,
काय केलं? काय बरं?
मला तुझ्या पायरीपाशी जागा दे.
हा.
म्हणून पंढरपूरला यात्रे लोक येतात आणि पहिला प्रथम नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतात
येतात. पहिलं दर्शन नामदेवाचं.
आणि मग पांडुरंगाचं दर्शन घेतात.
शाबास.
असाच तो नामदेवाच्या लग्नाचा सोहळा पांडुरंगाने पूर्ण केला.
सोहळा केला.